DHARMABAD येथील आलेख्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटर वर गंभीर आरोप झाले आहेत. रुग्णांची आर्थिक लूट केल्याचा आरोप करत रिपब्लिकन सेनेने या हॉस्पिटलची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात नेमकं काय घडलं, चला पाहूया. धर्माबाद मधील आलेख्या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटर नाव जरी मोठं असलं तरी इथे रुग्णांवर होणाऱ्या वागणुकीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. रुग्ण रामजी महादू भद्रे यांना पोटदुखीची तक्रार असल्यानं तीस ऑगस्ट रोजी आलेख्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र दुसऱ्याच दिवशी डॉक्टर अरुण मोरे यांनी रुग्णाच्या नातेवाईकांना माहिती दिली की रुग्णांचे लिव्हर आणि किडनी दोन्ही डॅमेज झाले आहे. परंतु जेव्हा इतर कार्यकर्त्यांनी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी फक्त किडनीवर सुजन असल्याचं सांगितलं. यावरून डॉक्टरांनी दिशाभूल केल्याचं स्पष्ट होते. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार ही माहिती खोटी असून डॉक्टरांनी खोटं बोललेलं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. नातेवाईकांनी रुग्णाला तत्काळ श्री गंगा हॉस्पिटल नांदेड येथे हलवलं. तिथे केवळ जनरल वॉर्डमध्ये उपचार करण्यात आला आणि कुठलाही गंभीर आजार आढळून आला नाही. या घटनेनंतर रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष साहेब दुगाने यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे निवेदन देत तत्काळ चौकशीची मागणी केली आहे. News Xpress साठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.